ही गोष्ट एवढ्यासाठी सांगितली, दोन हजार नऊ पासून दोन हजार चोवीस पर्यंत असे अनेक जण कात्री घेऊन बसले होते, त्यामुळे आपल्या जिल्ह्याची वाट लागली. जनतेने याचं कापायचं, अख्ख्या राष्ट्रवादी पक्षाची वाट लावली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ज्यांच्या त्रासामुळे आम्ही सगळे बाजूला गेलो साहेबांपासून, पवार साहेबांपासून, पुन्हा दोन हजार चोवीस ला तो योग जयंत पाटील साहेबांमुळे पुनश्च निर्माण झाला. काय फाटे साहेब त्याला साक्षीदार. त्यामुळं आज पुन्हा सोलापूर जिल्ह्याची इच्छा होती, या जिल्ह्यातल्या जनतेची इच्छा होती, म्हणून महाविकास आघाडीचे सगळ्यात जास्त खासदार आणि सगळ्यात जास्त आमदार कुठल्या जिल्ह्यात निवडून आले असतील तर ते एकमेव सोलापूर जिल्ह्यात.